दिसतो तू गोड गोजिरा बाप्पा, माझ्या संग खेळी माझा देव बाप्पा, चरणी तुझ्या मी दंग रे बाप्पा, घेऊन सुखाची लाट ये बाप्पा. मागणे हे तुला आज गणराया, भावना भाव घे.
I don't wanna know the truth.
जय शिवराय मित्रांनो, तर आजच्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण जाणार आता गणपती कारखान्यामध्ये. तर गणपती कारखान्यामध्ये तुम्हाला आजचे गणपती दाखवतो की किती गणपती आलेत आपल्याकडे आणि किती गणपती रेडी झालेत मातीचे. तर चला तर भेटूया कंपनी. मित्रांनो, आपण आता कारखान्याच्या बाहेर पोहोचलेलो आहे. तर बघू शकता शिवमूर्ती आर्ट्स राई कारखान्याचे नाव आहे. तर तुम्हाला आतमध्ये मित्रांनो बघू शकता की इथे गणपती आहेत, POPचे आहेत हे. बघू शकता की किती त्यांच्यावर पिशव्या ठेवलेल्या आहेत, कारण धूल बसते मग परत ते हे होतात, त्याच्यामुळे पिशव्यांमध्ये हे ठेवलेलं आहे, पिशव्या ठेवलेल्या आहेत गणपतीवरती. इकडे पण आहेत मित्रांनो, अजून खूप सारे आहेत कंपनीमध्ये आहेत ना तिकडे अजून मूर्त्या म्हणजे कंपनीमध्ये पण आहेत, तिकडे मातीच्या मूर्त्या आहेत. तुम्हाला मातीच्या मूर्त्या पण दाखवतो मी. हे बघा बाबू पुस्तक वाचतोय गणपती, हे शंकर अवतार. तर मित्रांनो, आपण आता बघणार आहे त्या मातीच्या मूर्त्या बघणार आहे, दाखवतो तुम्हाला मातीच्या मूर्त्या. तर हे बघू शकता मातीची मूर्ती आहे ही. मातीच्या मूर्त्या कशा डाईतून काय बनवतात, काही हाताने बनवतात. तर मित्रांनो, हाताने बनवायला खूप टाईम पण जातो आणि डाईतून जे काढतात ते लगेच म्हणजे होतात, पण त्यांना पण टाईम लागतोच थोडाफार तरी. तर आता बघू शकता की दगडूशेठ आहे, यो सिद्धिविनायक आहे गणपती. हा कसा म्हणजे सिंहासन आहे पाठी बॅकग्राऊंडला. तर बघू शकता की यो बादशाह आहे पाठचा, बालमूर्ती आहेत, असे खूप साऱ्या मूर्ती आहेत इकडे. तर तुम्हाला यायचं असेल, बुक करायचं असेल तर तुम्ही बघू शकता की तुम्हाला ॲड्रेस सांगतो मी कसं यायचं ते.
आनंदाची लाट आली या वेड्या पिशा भगतांना देवा तुझी याद आली. लागली ओढही देवा तुझ्या भेटीची, दाही दिशा आतुरता ही आगमनाची.
तर मित्रांनो, तुम्हाला कसे वाटले गणपती कमेंटमध्ये पण सांगा. तर तुम्हाला अजूनही गणपती दाखवतो किती आहेत ते. व्हिडिओ आवडत असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर मित्रांनो इकडे पण अजून गणपती आहेत, तुम्ही बघू शकता. मित्रांनो पिशव्या ठेवलेत कारण त्यांच्यावरती धूल बसते, धूल बसल्यावरती मग अजून ते जरा डाग डाग वाटतात, म्हणून मित्रांनो पिशवी पण ठेवलेल्या आहेत. खूप सारे मूर्ती आहेत मित्रांनो, बघू शकता.
दिसतो तू गोड गोजिरा बाप्पा, माझ्या संग खेळी माझा देव बाप्पा. चरणी तुझ्या मी दंग रे बाप्पा, घेऊन सुखाची लाट ये बाप्पा. मागणे हे तुला आज गणराया, भावना भाव घे.
मित्रांनो गणपती कसे वाटले कमेंटमध्ये सांगा. तर बाहेर पाऊस पडल्यामुळे वातावरण चेंज झालंय. तर बघू शकता की आपण आता गाल्यावरती आलेलो परत. तर इकडे बघा मोठ्या गणपतीचे काम चालू झालेलं आहे. इकडे मोठे गणपती चालू आहेत बघा, इथे काम करतायत इथे माणसं. तर मित्रांनो हे राईगावमध्ये कारखाना आहे, इथे POPच्या मूर्ती आहेत. तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला मी प्रॉपर ॲड्रेस सांगणार आहे, व्हिडिओमध्ये दाखवणार आहे तुम्हाला. इकडे पण भरपूर मूर्ती आहेत. इथे काका बसलेले आहेत ते. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला कसे गणपती वाटले मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.